विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने दरवर्षी हजारो अनुयायी चैत्यभूमी मुंबई येथे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. सोलापूर व आसपासच्या भागातून हजारो अनुयायी पाच डिसेंबर रोजी मुंबईकडे प्रस्थान करतात. मात्र अनुयायांची संख्या दरवर्षी वाढत असून प्रवास सोयीस्कर व सुरक्षित करण्यासाठी यंदा रेल्वे प्रशासनाकडे काही महत्त्वाच्या मागण्या करण्यात आल्या आहेत. प्रमुख मागण्या: विशेष गाड्यांचे नियोजन. कलबुर्गी सोलापूर मुंबई दिनांक चार व पाच डिसेंबर दोन हजार चोवीस, मुंबई सोलापूर कलबुर्गी सहा व सात डिसेंबर दोन हजार चोवीस. दरवर्षी या मार्गावर विशेष गाड्या चालवल्या जातात. मात्र वाढत्या प्रवाशांच्या संख्येमुळे यंदा आणखी एक विशेष गाडी सायंकाळच्या सत्रात चालवण्याची मागणी करण्यात आली आहे. स्लीपर कोचची व्यवस्था. महिला वर्ग, लहान मुले आणि वयोवृद्धांसाठी गाड्यांमध्ये स्लीपर डबे जोडण्यात यावेत. यामुळे प्रवास अधिक आरामदायक आणि सुरक्षित होईल. थांब्यांचे नियोजन. विशेष गाड्यांना सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख स्थानकांवर थांबा देण्यात यावा. त्यामुळे ग्रामीण भागातील प्रवाशांनाही मुंबईला जाण्याची सोय. निवेदन सादरीकरण व आश्वासन. बहुजन समाज पार्टी सोलापूरच्या वतीने या मागण्यांचे निवेदन वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील, सोलापूर रेल्वे विभाग यांना देण्यात आले. यावेळी त्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत मागण्यांची दखल घेऊन मध्य रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून तातडीने कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. निवेदन सादर करताना अमरसेन साळवे, शहर युवक अध्यक्ष देवाभाऊ उघडे, माजी शहर अध्यक्ष शीलवंत काळे, जालिंदर मसलखांब, युवराज बडेकर, महेंद्र कांबळे आणि अन्य पदाधिकारी उपस्थित होते. हा उपक्रम यशस्वी झाल्यास अनुयायांना प्रवास अधिक सुकर, सुरक्षित आणि नियोजित होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे.